किसान एकता संघ दिल्ली, मी राष्ट्रीय उपाध्यक्ष चंद्रकांत रेवणसिद्ध पाटील बोरोटी. अशी आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पाऊस झालेला आहे आणि शेतकऱ्यांचे फार नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांची मूग, तूर आणि फळे आणि फार अति पाऊस झाल्याने नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना त्वरित शासनाने त्यांची नुकसान भरपाई मिळावी आणि संबंध अक्कलकोट तालुका आणि जिल्ह्यामध्ये तलाठी और सर्कल मंडल अधिकाऱ्यांनी पंचनामे त्वरित करावे आणि दुधनी मंडल अधिकाऱ्यांनी पण त्वरित त्यांची पंचनामे करावी आणि माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, अक्कलकोट तालुका तहसीलदार साहेबांना सर्वांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. किसान एकता संघ भारत दिल्ली, मी राष्ट्रीय उपाध्यक्षांनी अशी विनंती करतो की अख्खा सोलापूर जिल्ह्यामध्ये पाऊस जास्त झालेला आहे. या पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्याचे अतिच नुकसान झालेलं आहे आणि गेल्या महिन्यापासून शेतकऱ्यांना पीक विमा देतो म्हणून पीक विमा मिळाला नाही आणि महाराष्ट्रामध्ये सर्व बँकेचे, राष्ट्रीय बँकेचे बाबा शेतकऱ्यांना कर्जमुक्त करतो आणि 2 लाखापर्यंत माफ करतो म्हणून सांगितलं होता. आजपासून शेतकऱ्यांना कर्ज माफ केलेलं नाही. त्वरित शासनाने, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सर्व बँकेचे, राष्ट्रीयकृत बँकाने जे 2 लाखपर्यंत तुम्ही कर्जमुक्त करतो आणि माफ करतो म्हणलं शब्द दिला, त्या शब्दाप्रमाणे सर्व शेतकऱ्यांची कर्ज माफ करावी आणि महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्ह्यात शेतकऱ्याची नुकसान भरपाई त्वरित मिळावं, त्याने न्याय द्यावा. मी राष्ट्रीय उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील दिल्ली या अत्यंत मार्फत आम्ही शेतकरी मागणी करतो की शेतकऱ्यांना फार कष्ट आहे. शेतकरी कष्ट घेऊन आणि शेतामध्ये राबत राबत होता, अतिवृष्टीमुळे नुकसान झाले. शेतकरी कष्टामध्ये आहे, दुःखामध्ये आहे आणि आत्महत्या करण्यासाठी प्रयत्न करू लागलेला आहे. याची जबाबदार आणि महाराष्ट्राने मुख्यमंत्री साहेब आणि शासनाने त्वरित लक्ष घालून आणि शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावे, शेतकऱ्यांना पीक नुकसानाची भरपाई त्वरित मंजूर करावी. जय जवान, जय किसान.